नमस्कार मित्रांनो, धोलापूर गावात एक धोबी राहत होता. त्यांनी दोन गाढवे पाळली होती. तो आपले घाणेरडे कपडे गाढवावर लादायचा. तो नदीकाठी जायचा, त्यांना धुवायचा आणि नंतर घरी परत आणायचा. धोबी चांगले काम करत होता आणि म्हणूनच तो त्यांच्या गाढवांची उत्तम काळजी घेत असे. एके दिवशी सकाळी तो त्याच्या गाढवासाठी चारा तयार करण्यात व्यस्त होता. दोन्ही गाढवे थोड्या अंतरावर बांधलेली होती. जेव्हा धोबी पहिल्या गाढवाला चारा देण्यासाठी जवळ आला, तेव्हा दुसऱ्या गाढवाने त्याच्या सवयीनुसार धोबीला लाथ मारली आणि जोरात ओरडू लागला. तो बिचारा धोबी वेदनेने ओरडला, पण तरीही त्याने दुसऱ्या गाढवाला खायला दिले. जेव्हा धोबी दुसऱ्या गाढवाला चारा देत होता, तेव्हा पहिल्या गाढवाने चरत असताना त्याची सवय चालू ठेवली. त्याने धोबीला त्याच्या सर्व शक्तीने लाथ मारली. दोन्ही गाढवे जोरजोरात ओरडू लागली. त्यावेळी धोबीही संतापला. त्याने काठी उचलली आणि गाढवांना मारू लागला आणि ओरडला, "तुम्ही निरुपयोगी आहात, तुम्ही निरुपयोगी आहात." धोबी त्यांना मारहाण करत राहिला आणि काही वेळाने त्याने त्यांना घराबाहेर हाकलून लावले. दोन्ही गाढवे पळू लागली. मग पहिल्या गाढवाने दुसऱ्याला विचारले, "मित्रा, मला एक गोष्ट सांग. मालकाने आम्हाला मारहाण केली हे समजण्यासारखे आहे, पण तो असे काही का म्हणत होता, तू नालायक आहेस, तू निरुपयोगी आहेस?" दुसऱ्या गाढवाने उत्तर दिले, "मित्रा, मला वाटते की ती आमची नावे आहेत. जेव्हा त्याने तुला मारहाण केली तेव्हा मालक म्हणाला, तू नालायक आहेस आणि जेव्हा त्याने मला मारहाण केली तेव्हा तो म्हणाला, तू नालायक आहेस. म्हणून तुझे नाव नकारा आहे आणि माझे नाव फिजूल आहे." दोन्ही गाढवे भटकल्यासारखी दिशाहीनपणे भटकत गेली आणि एका गावात पोहोचली, जिथे काही मुले खेळत होती. दोन्ही गाढवांना पाहून त्यांनी त्यांच्यावर दगडफेक करायला सुरुवात केली. नकारा आणि फिजूल पळून गेले. दोघेही त्यांच्या नशिबाने निराश झाले. ते म्हणत होते, आपण माणसे असतो तर आपण गाढवे असल्याने प्रत्येकजण आपल्याला मारतो. जर आपण माणसे असतो तर आपण जगभरातील गाढवांच्या हक्कासाठी आवाज उठवला असता. ते असेच बोलत असताना अचानक त्यांना मागून आवाज आला, "तुम्हा दोघांवर काय संकट आले आहे?
नकारा आणि फिजूल मागे वळले आणि तिथे एक वृद्ध योगी उभा असलेला त्यांना दिसला. नाकारा म्हणाला, "महाराज, हे लोक आम्हाला भयंकर त्रास देतात. आम्ही जिथे जातो तिथे ते आम्हाला मारहाण करतात. जर आम्ही मानव असतो तर कोणीही आम्हाला छळणार नाही." योगींनी लक्षपूर्वक ऐकले आणि मग विचारले, "जर मी तुम्हा दोघांना मानव बनवू शकलो तर?" हे ऐकून नाकारा आणि फिजूल खूप आनंदित झाले. ते एकत्र उद्गारले, "महाराज, जर असे झाले तर आमचे जीवन यशस्वी होईल." योगी म्हणाले, "मी तुम्हाला मानव बनवीन, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. मानवी जीवन खूप कठीण आहे. सध्या तुम्हाला फक्त शारीरिकरित्या काम करावे लागते, पण एकदा तुम्ही मानव झालात की तुम्हाला तुमच्या मनानेही काम करावे लागेल." गाढवे म्हणाले, "महाराज, आम्ही गाढवे आहोत म्हणून कोणीही आमचा आदर करीत नाही. आम्ही कितीही काम केले तरी इतर सर्वांचे जीवन आमच्यापेक्षा चांगले आहे. फक्त आम्हाला मानव बनवा, ही तुमच्याकडून खूप मोठी दया असेल." योगी पुन्हा म्हणाले, "एखाद्या प्राण्याला मिळालेले जीवन त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. तरीही मी तुमची इच्छा पूर्ण करेन, पण मानव झाल्यानंतर तुम्हाला चांगले कर्म करावे लागेल." असे म्हणत योगींनी काही माती उचलली आणि काही मंत्राचा जप केल्यानंतर ती दोन्ही गाढवावर फेकली. दोन्ही गाढवे लगेच मानव झाली. योगी देखील त्यांच्या नजरेतून गायब झाला. दरम्यान नाकारा आणि फिजूल खूप आनंदी होते. त्यांना वाटले, आता आपण माणसे झालो आहोत. सर्वत्र आपला आदर केला जाईल. ते मोठ्या अभिमानाने चालले. चालत असताना ते पुन्हा एका गावात पोहोचले. अचानक हातात काही सामान घेऊन एक माणूस त्यांच्याजवळून धावत गेला. तो काहीतरी चोरून पळून जाणारा चोर होता. चोराने भिंत ओलांडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हातात सामान असल्याने तो त्यावर चढू शकला नाही. तेवढ्यात गावातील लोक हातात काठ्या घेऊन "चोर, चोर" असे ओरडत धावत आले. गाढवांपासून माणसात रूपांतरित झालेले नकारा आणि फिजूल यांनीही हा तमाशा पाहिला. नाकारा फिजलला म्हणाला, "पहा, या माणसाला आपली गरज आहे. तो भिंतीवर चढू शकत नाही. तो त्याच्या सामानामुळे पडत राहतो. योगींनी आम्हाला सांगितले की मानव झाल्यानंतर ही लोक त्याला मदत करण्यापूर्वी आपण चांगले काम केले पाहिजे. जर आपण दोघांनी त्याला मदत केली तर आपला सन्मान होईल. असा विचार करून नाकारा आणि फिजलने चोराला भिंतीवरून ढकलले. चोर पळून गेला. जर त्यांनी मदत केली नसती तर तो पकडला गेला असता. गावातील लोकांनी हे पाहिले तेव्हा ते संतापले. त्यांना वाटले की नाकारा आणि फिजूल हे देखील चोरांचे साथीदार आहेत. त्यांनी त्यांना निर्दयीपणे लाथा आणि मुक्क्या मारल्या. ते दोघेही ओरडत पळून गेले. थोडे पुढे गेल्यावर ते एका झाडाखाली बसले आणि बोलू लागले, गावातील लोकांनी आम्हाला का मारहाण केली? आम्ही त्यांना काहीही चूक केली नव्हती. त्या माणसाला भिंत ओलांडण्यास मदत करून आम्ही एक चांगले काम केले होते. ते दोघेही झोपले. काही वेळ झोपूनही नव्हते तेव्हा तीन सशस्त्र दरोडेखोरांनी त्यांना घेरले. त्यांना पाहून नाकारा आणि फिजूल घाबरले. एक दरोडेखोर गर्जना करत म्हणाला, तुम्ही दोघे कोण आहात? लवकर या आणि तुमच्याजवळचा माल द्या. नकारा आणि फिजूल घाबरून उत्तर दिले, साहेब, कोणता माल? त्यांनी हे बोलताच दुसऱ्या दरोडेखोरांनी म्हटले, जास्त हुशारी करू नका. तुमचा माल लवकर द्या. दोन्ही गाढवे हात जोडून म्हणाले, आमच्याकडे काहीही नाही. मग एका दरोडेखोरांनी त्याचे डोळे मोठे आणि लाल रंगात नेत्याला विचारले, महाराज, मी त्यांना संपवू का? नाकारा आणि फिजूल रडू लागले. त्यांनी चोरांना विनंती केली, आम्हाला माफ करा. आमच्याकडे काहीही नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आमची झडती घेऊ शकता. दरोडेखोराच्या नेत्याला त्याची दया आली आणि नंतर त्यांना खायला दिले आणि विचारले, तुम्ही आमच्यासोबत काम कराल का? दोन्ही गाढवांनी निष्पापपणे विचारले, आम्हाला कोणते काम करावे लागेल? नेत्यांनी त्यांना सांगितले, चोरी आणि दरोडा. नाकारा आणि फिजूल घाबरून म्हणाले, हो. मग दरोडखोर म्हणाला, माझे नाव मंगलसिंग आहे. मी तुमचा नेता आहे आणि हे इतर दोघे माझे साथीदार आहेत. मग नेत्याने पुढे म्हटले, प्रथम मी तुमच्या दोघांची परीक्षा घेईन. जर तुम्ही एका परीक्षेतही उत्तीर्ण झाला तर मी तुम्हाला माझ्या टोळीत समाविष्ट करेन. रात्री त्यांनी शहरात चोरी करण्याचा विचार केला आणि नंतर ते सर्व एका अतिशय प्रसिद्ध कुंभाराच्या घरी गेले. कुंभाराचे भांडे खूप मौल्यवान होते. काही वेळातच पाच चोरांनी मातीच्या अनेक पिशव्या भरल्या. ते खूप आनंदी झाले. ते अंधारात अगदी सहजपणे त्यांचे काम करत होते. मग नाकाराने फिजूलला विचारले, "हे बघ मित्रा, ही भांडी मजबूत आहेत का? जर ती मजबूत नसतील तर ती घेऊन जाण्यात काय अर्थ आहे? शेवटी आपण माणसे आहोत. आपण त्यांना गाढवासारखे लाथ मारू शकत नाही. तर आपण हे करूया, तू एका भांड्याला लाथ मार आणि मी दुसऱ्याला लाथ मारतो. अशा प्रकारे आपण त्यांची ताकद तपासू शकतो." त्यांनी प्रत्येकाने भांड्यांना लाथ मारली. भांडी मोठ्या आवाजात फुटली आणि कुंभार जागा झाला. पाच चोर भांड्यांनी भरलेल्या पिशव्या सोडून पळून गेले. अनेक लोक त्यांच्या मागे गेले आणि ओरडत होते, "त्यांना पकडा, त्यांना पकडा." पाच चोर जंगलात लपले. काही क्षणाच्या आरामानंतर सरदारांनी दोन्ही गाढवांना विचारले, "तुम्ही भांडी का फोडली?" दोघांनी उत्तर दिले, "सरदार, आम्हाला फक्त ते भांडी भाजलेल्या वस्तूंनी बनवलेले आहेत की कच्च्या मालाने बनलेले आहेत ते पाहायचे होते, पण ते कच्चे निघाले." नाकारा आणि फिजूल यांनी निरागसपणे उत्तर दिले. हे ऐकून सरदाराने त्यांच्या डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, "अरे देवा, तुम्ही दोघेही गाढवे आहात." नाकारा आणि फिजूल यांनी एकमेकाकडे पाहिले आणि त्यांना आश्चर्य वाटले की सरदाराला कसे कळले की ते दोघेही गाढवे आहेत. पाच चोर विश्रांती घेत होते. मग सरदार त्यांच्या एका साथीदाराला म्हणाला, "शंभर, ही दोन्ही गाढवे घेऊन जा आणि काहीतरी खायला आणा. आम्हाला खूप भूक लागली आहे." नाकारा आणि फिजूलला सोबत घेऊन शंभर एका गावात गेला. तिथे ते अन्न शोधू लागला. ते शांतपणे एका घरात शिरले. अंगणात एक वृद्ध महिला तिच्या पलंगावर झोपली होती. पलंगाच्या जवळ चुलीवर मंद आगीवर एका भांड्यात खिरीचे भांडे शिजत होते. खरे तर म्हातारी तिच्या मुलाची वाट पाहत झोपली होती, जे अजूनही कामावरून परतले नव्हते. शंभरने नाकारा आणि फिजूलला खीरचे भांडे आणण्याचा इशारा केला आणि तो स्वतः बाहेर गेला. आता वृद्ध महिलेचा हात पलंगावरून खाली लटकत होता. नाकाराला वाटले की ती खीर मागत आहे. मग फिजूल म्हणाला, "त्या गरीब बाईने खीर बनवण्यासाठी खूप कष्ट केले आहेत आणि आपण ते सर्व घेऊन जात आहोत. आपण या गरीब वृद्ध महिलेच्या हातात काही का घालू नये? कारण ती कदाचित खीर मागत असेल. खीर गरम होती. फिजूलने ती वृद्ध महिलेच्या हातात देताच म्हातारी अचानक ओरडून जागी झाली आणि ओरडू लागली. फिजूल आणि नाकारा घाबरले आणि खीर तिथेच सोडून त्यांच्या साथीदाराकडे धावले. शंभरने आश्चर्याने विचारले, "अरे, तुम्ही खीर आणली नाही, पुढे काय झाले?" दोन्ही गाढवांनी त्यांचा मूर्खपणा सांगितला. यावेळी सरदार त्यांच्यावर रागावला. तो म्हणाला, "अरे, ही खरोखर गाढवे आहेत. त्यांचा आपल्याला काहीच उपयोग नाही." मग तिन्ही चोरांनी दोघांनाही मारहाण केली. दोन्ही गाढवे संधी साधून पळून गेली. यावेळी ते दोघेही खूप दुःखी होते. विचार करत होते, आता आपण माणसे झालो आहोत, तरीही सर्वजण आपल्याला मारतात. एकाने म्हटले, "मला वाटते की आपण गाढव म्हणून बरे होतो." नाकारा दुःखाने म्हणाला, "जर त्या योगीने आपल्याला पुन्हा गाढव बनवले तर ते खूप चांगले होईल. मानवी जीवन खरोखर कठीण आहे." फिजूल सहमत झाला आणि म्हणाला, "मानवी जीवन खरोखर कठीण आहे. खरं तर माणूस असणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे." असे म्हणत दोघेही निघून गेले. दोघेही खूप निराश झाले. मग योगी अचानक त्यांच्या समोर आला आणि म्हणाला, "मुलांनो, मी तुम्हाला आधीच सांगितले होते की मानवतेची परिस्थिती खूप कठीण आहे. तुम्ही दोघेही माणूस झाल्याबद्दल पश्चाताप कराल." निरुपयोगी आणि फिजूल दोघेही धावत योगीच्या पाया पडले आणि विनवणी करू लागले, "महाराज, कृपया आम्हा दोघांनाही आशीर्वाद द्या." नाकारा आणि फिजूल दोघेही धावत योगीच्या पाया पडले आणि विनवणी केली, "महाराज, कृपया आम्हाला पुन्हा गाढव बनवा. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तुमचा मुद्दा आम्हाला समजला. देवाने आम्हाला गाढव बनवले. गाढव म्हणून आम्ही बरे राहू. कृपया आमच्यावर दया करा आणि आम्हाला पुन्हा गाढव बनवा." योगींना त्यांच्यावर दया आली. त्यांनी पुन्हा काही माती उचलली, काही मंत्र उच्चारले आणि गाढवावर फेकले. ते दोघेही पुन्हा मानवातून गाढव बनले. त्यांनी योगींचे आभार मानले आणि मग निघून गेले. नाकाराने फिजूलला विचारले, "आता आपण काय करावे?" फिजूलने उत्तर दिले, "आपण आपल्या स्वामीकडेच जावे. स्वामी हा स्वामीच असतो. ती आपली चूक होती. पोटभर जेवल्यानंतरही आपण त्याला पायांनी मारतो. खरंच ती आपली चूक होती." ते दोघेही त्यांच्या स्वामीकडे, धोबीकडे धावले. धोबी त्यांच्या गाढवांना पाहून खूप आनंदित झाला आणि त्यांना चारा करण्यासाठी धावला. मग त्यांच्या मालकाने त्यांच्यासमोर चारा ठेवला आणि त्यांना प्रेमाने मिठी मारू लागला. दोन्ही गाढवांनी आता त्याच्या मालकाला कधीही लाथ मारणार नाही अशी शपथ घेतली. म्हणून कथा इथेच संपते. मित्रांनो, मला खरोखर आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. अशाच आणखीन कथा पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रेमळ प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.